नमस्कार, शेतकऱ्यांसाठी दररोजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. लाल मिरची बाजारात यंदा मोठी उलाढाल. यंदा जिल्ह्यातील मिरची उत्पादनात घट झाली आहे, त्यामुळे लाल मिरचीचे दर टिकून आहेत. मिरची उत्पादनात आघाडीवर असलेल्या नंदुरबार आणि धुळ्यातही उलाढाल बऱ्यापैकी झालेली आहे. शासनाकडून नागरिकांना आता मिळणार ई शिधापत्रिका. रेशन कार्ड आता न फाटण्याचे झंझट, ना सोबत वागवण्याचा त्रास. उन्हाळी हंगामात चारा देणाऱ्या पिकांना प्राधान्य. यंदा राज्यातील बहुतांश भागात टंचाईची स्थिती आहे. मात्र धरण क्षेत्रातील पाणी उपलब्ध असलेल्या भागात उन्हाळी पीक पेरणी चारा देणाऱ्या पिकांचे क्षेत्र वाढले आहे. यंदा मंगळवारपर्यंत राज्यात 3,08,072 हेक्टर क्षेत्रावर पेरणी झाली आहे. या पेरणी सरासरीच्या 88% असली तरी गतवर्षीपेक्षा 18,000 हेक्टरने अधिक आहे. दुसऱ्या दिवशी अवकाळी हळद उत्पादकांची तारांबळ. शेतात काढून ठेवलेली हळद भिजली, बाजारपेठही उडवली धांदल. पोषक वातावरण नाही तरी कापूस पीक उत्तम. विभागात अमरावती विभागात सरासरीपेक्षा कापसाची अधिक उत्पादकता नोंदवण्यात आली आहे. पीक कापणी प्रयोगाअंती विभागाची सरासरी उत्पादकता 483 किलो रुई ही प्रति हेक्टर आली आहे. या तुलनेत राज्याची सरासरी अवघी 305 किलो रुई प्रति हेक्टर इतकी अत्यल्प आहे. त्यामुळे यंदा पीक समाधानकारक असल्याची बाब समोर आली आहे. 81,000 शेतकऱ्यांनी विकला खाजगी व्यापाऱ्यांना धान. धानाला 3,000चा हमीभाव ठरला दिवास्वप्नच. धानाच्या हमीभावात 1203 रुपयांची वाढ. केंद्र सरकारने घातली सौर मॉड्यूल्सच्या आयातीवर पुन्हा बंदी. केंद्र सरकारने सौर धोरणात बदल करताना सौर मॉड्यूलच्या आयातीवर बंदी घातली आहे. तसंच हा बदल सौर ऊर्जेच्या उत्पादनाला चालना देण्यासाठी करण्यात आल्याचा दावा सरकारने केला आहे. तुरीचे दर सरासरी 9,600, सोयाबीनचे दर गडगडलेलेच. हरभरा सरासरी 5,500 रुपयांवर. शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च निघेना. नवीन हरभरा आला पण भाव पडला. पुरंदरवर दुष्काळाची सावली गडद. ओढे नाले कोरडे, विहिरींनी गाठला तळ. प्रशासन मात्र कागदी घोडे नाचवण्यात मग्न. फळबागा पाण्याअभावी लागल्या करपू. 2 महिने बागा जगविण्यासाठी कसरत. वाटूर परिसरातील चित्र. दुधना नदी, नागठस प्रकल्प, पाझर तलावात अल्प पाणीसाठा. 500 फुटांपेक्षा अधिक घ्यावा लागतोय बोर. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.